नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मटार कचोरी. ही कचोरी बघा, दिसतानाच किती खुसखुशीत दिसते आहे. 3 ते 4 दिवस टिकणारी, भरपूर सारण असणारी ताज्या मटारची कचोरी. कचोरी करायला अवघड वाटते, पण तसे काहीच नाही. कचोरी करताना काही खास टिप्स मी वापरल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला ही कचोरी करताना काहीच अवघड वाटणार नाही. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी येथे 2 वाटी मटार निवडून व स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते गरम पाण्यामध्ये घालून साधारण 5 मिनिटे उकळून घेत आहे. उकळताना मटारमध्ये 1 चमचा साखर व 1 चमचा मीठ घालून घेतलेले आहे. मटार उकळताना त्यामध्ये साखर घातल्यास मटारचा कलर हिरवा राहतो, तो चेंज होत नाही. आता मटार इथे उकळून झालेले आहेत. बघा, ते हाताना व्यवस्थित दबले जातात. आता हे मटार गरम पाण्यातून काढून घेतलेले आहेत. मी आता कचोरीसाठी पीठ भिजवत आहे. त्यासाठी मी एका भांड्यात 2 वाटी मैदा व 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता या पिठामध्ये मी साधारण 3 चमचे तेल गरम करून घातलेले आहे. पिठामध्ये तेल गरम करून घातले की ती कचोऱ्या खुसखुशीत होतात. आता पिठामध्ये चवीनुसार मीठ तसेच 1 चमचा ओवा हाताने चोळून घेऊन घातलेला आहे. हे पीठ मळताना आपण यामध्ये पाण्याचा वापर थोडा थोड्या प्रमाणातच करणार आहे. जेवढे आवश्यक असेल तेवढेच पाणी येथे वापरायचे व आपण पराठ्यासाठी जसे पीठ मळतो ना तसे पीठ येथे मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपले मळून झालेले आहे. ते साधारण अर्धा तास असे झाकून ठेवायचे. पीठ झाकून ठेवल्यामुळे ते मऊ बनते व कचोरी व्यवस्थित फुगते. आता मी कचोरीसाठी लागणारा मसाला बनवून घेत आहे. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात साधारण 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, साधारण 1 इंच आल्याचा तुकडा, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे जिरे, 10 ते 12 काळी मिरी व कोथिंबीर घालून हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे. आता इथे वाटण तयार झालेले आहे. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी वाटलेला मसाला घालून तो मस्त भाजून घेत आहे. कचोरी बनवताना त्यामध्ये बडीशेप घातल्यामुळे कचोरी खूप छान लागते. आता मसाला छान मंद आचेवर परतून घेतलेला आहे. मसाल्याचा भाजला गेल्यावर खूप छान सुगंध सुटतो. आता मसाल्यामध्ये उकडलेला मटार घालून घेत आहे. हे मटार मी मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. हे बारीक केलेले मटार त्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी थोडे मसाले घालून घेत आहे. त्यामध्ये प्रथम 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, 2 चमचे कसुरी मेथी व चवीपुरते मीठ घालून हे परत मिक्स करून घ्यायचे. आपण आत्ता जे मसाले घातले आहेत त्यामुळे कचोरीला खूप छान टेस्ट येते.
हे वाटाण्याचे सारण सतत हलवत मोकळे करून घ्यायचे. सारण तयार व्हायला साधारण 5 मिनिटं लागतात. आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपले सारणही तयार झालेले आहे. ते मी थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले आहे. तसेच कचोरीचा मसाला तयार होईपर्यंत इथे आपले पीठ व्यवस्थित भिजले गेलेले आहे. हे पीठ हलक्या हाताने परत मिक्स करून घ्यायचे. आता हे पीठ छान मळून झालेले आहे. त्या पिठाचे आपण आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. इथे पिठाचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. याची छोटीशी अंगठ्याच्या साहाय्याने वाटी करून घ्यायची. ती अशी हाताने अंगठ्याने गोल गोल फिरवतच बनवायची व यामध्ये साधारण 1 चमचा सारणाचा गोल गोळा करून तो या वाटीमध्ये ठेवून आतमध्ये अंगठ्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचा व असे गोल गोल फिरवत त्याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या, म्हणजे तळताना सारण बाहेर येणार नाही. आता हा तयार झालेला गोळा हाताच्या साहाय्याने चपटा करून घ्यायचा किंवा त्यामध्ये थोडंसं तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने लाटूही शकता.
अशा प्रकारे मी येथे सर्व कचोऱ्या व्यवस्थित भरून हाताने चपट्या करून घेतलेल्या आहेत. येथे सर्व कचोऱ्या भरून झालेल्या आहेत. आता त्या तळून घेऊयात. आता इथे तेल गरम झालेले आहे. त्यामध्ये एक एक कचोरी व्यवस्थित तेलामध्ये सोडून घ्यायची. साधारण 1 ते 2 मिनटं त्या तेलामध्ये तशाच ठेवायच्या व 2 मिनिटांनंतर त्या पलटून घ्यायच्या. कचोऱ्या खरपूस भाजायला साधारण 5 ते 7 मिनिटे लागतात. कचोऱ्या मंद आचेवर गडबड न करता व्यवस्थित तळून घेतल्या की त्या वरून खुसखुशीत होतात व आतून मऊ बनतात. त्यामुळे कचोऱ्या तळताना अजिबात गडबड करायची नाही, त्या तळायला वेळ लागतो. इथे आपल्या कचोऱ्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. त्या मी आता चिंचगुळाची चटणी, टोमॅटो सॉस व शेवबरोबर सर्व करून घेत आहे. बघा कचोऱ्या किती छान दिसत आहेत. सेम बाहेर भेटतात तशाच दिसतात ना, तसेच ह्या कचोऱ्या खायलाही खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता कचोरीमध्ये सारण किती व्यवस्थित भरलं गेलेलं आहे व त्या छान खरपूस झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. तसेच मी बनवलेल्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या या प्रियंकाज रेसिपी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.